लक्ष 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 लक्ष.
नाशिक भाजपा बुद्धिजीवी प्रकोष्ठ आयोजित 'ट्रम्प राजवट आणि भारत' याविषयी व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. व्याख्याते दिग्दर्शक, लेखक, निर्माते श्री दीपकजी करंजीकर यांचे व्याख्यान होणार असून शुक्रवारी दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता, स्थळ शंकराचार्य न्यास संकुल, गंगापूर रोड, नाशिक येथे आयोजित करण्यात आलं आहे. तरी समस्त नाशिककरांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे, हे आवाहन श्रीधर व्यवहारे यांनी केलं आहे.
सांगाल, नाशिक बुद्धिजीवी प्रकोष्ठ नाशिक शहर व जिल्ह्याच्या वतीनं व्याख्यान आयोजित करण्यात येत आहे, याविषयी काय माहिती द्याल?
नाशिक बुद्धिजीवी प्रकोष्ठ भारतीय जनता पार्टीतर्फे आपण ट्रम्प राजवट म्हणजे डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आणि भारत. सध्या राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प हे दुसऱ्यांदा राष्ट्रपती झालेले आहेत. तर हे राष्ट्रपती झाल्यानंतर त्यांनी बऱ्याचशा गोष्टींची चेंजेस घडवले, नवीन नवीन पॉलिसीज इम्प्लिमेंट करत आहेत. त्याच्यामध्ये टॅरिफ आहे, व्हिसा आहे, करिअर, जॉब ऑपॉर्च्युनिटीज, त्याच्या व्यतिरिक्त एज्युकेशन, या गोष्टींमध्ये बरेचसे परिवर्तन ते करत आहेत. तर त्याच्यामुळे अनेक संपूर्ण जगभर चर्चेचा विषय झालेला आहे डोनाल्ड ट्रम्प, की ह्या नवीन पॉलिसीजमुळे एक्झॅक्टली बिझनेसवरती, इम्पोर्ट एक्सपोर्ट पॉलिसीवरती, टॅक्सेशन पॉईंटवरती काय परिवर्तन होणार आहे आणि त्याचा सर्व जनमानसावर काय परिणाम अख्ख्या जगात होणार आहे, याची याविषयी संपूर्ण जगामध्ये एक चर्चा चालू आहे. त्या चर्चेची एक्झॅक्टली परिस्थिती समजून घेण्यासाठी आपण सुप्रसिद्ध अभिनेते, अर्थतज्ञ श्री दीपक करंजीकर यांना निमंत्रित केलेलं आहे. हा कार्यक्रम 4 तारखेला, 4 एप्रिलला संध्याकाळी 5:30 वाजता शंकराचार्य न्यास येथे आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट अविनाश भिडे उपस्थित राहणार आहेत. तर नाशिकमध्ये सर्व युवांनी, बेसिकली युवकांसाठी अत्यंत उपयोगी आहे, युवकांनी, विद्यार्थ्यांनी नवीन जॉब पॉलिसीज, नवीन व्हिसा पॉलिसीज, त्याच्या व्यतिरिक्त career opportunities, industries, trade, business professionals आणि संपूर्ण वेगवेगळे तज्ज्ञ, औद्योगिक तज्ज्ञ, पॉलिसी तज्ज्ञ यांनी याचा फायदा घ्यावा. त्यासाठी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.